हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते उडीदच्या भाकरीची रेसिपी, जी आपण एकदम खमंग अशी भाकरी बनवूया, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया आपण उडीदची भाकरी. उडीदची भाकरी बनवण्यासाठी मी ज्वारी आणि उडीद हे मिक्स करून पीठ गिरणीवरून दळून आणलेलं आहे. तर याच्यामध्ये मी दळून आणताना ज्वारी 1 किलो घेतलेली आहे आणि 300 ग्रॅम उडीद या मोजमापाने हे पीठ मी दळून आणलेलं आहे. तर पीठ थोडंसं जाडसरच दळून आणायचं आहे. आपण ज्वारीचं पीठ थोडंसं जाडसर आणतो, तर हे उडीद आणि ज्वारीचं मिक्स पीठ आपण त्याच्यापेक्षाही थोडंसं असं मोठं जाडसर आणायचं आहे, म्हणजे आपली भाकरी एकदम छान अशी होते. तर हे पीठ मस्त मी जाडसर दळून आणलेलं आहे. भाकरी बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि आपण गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आणि ही उडीदची भाकरी बनवण्यासाठी शक्यतो लोखंडाचाच तवा वापरायचा आहे, हा काळा तवा, म्हणजे आपली भाकरी एकदम खमंग अशी भाजली जाते. भाकरी बनवण्यासाठी मी एका प्लेटमध्ये हे पीठ घेते, आपण तयार केलेलं ज्वारीचं आणि उडीदचं. आणि ही भाकरी बनवताना ना आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये, म्हणजे ही भाकरी एकदमच टेस्टी अशी बनते. आणि याला आपण थोडंसं थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आपण थोडंसं जाडसर जर हे पीठ दळून आणलं ना, आपल्या हाताला जास्त पीठ चिपकलं जात नाही, नाहीतर हे उडीदचं पीठ ना खूप हाताला चिपकतं. पीठ मी थोडंसं थोडंसं पाणी घालून छान असं मळून घेते आहे. आपण जितकं छान हे पीठ मळाल ना तेवढी आपली भाकरी एकदम टेस्टी अशी बनते, त्यामुळे छान असं मळून घेणं पण जरुरी आहे. या टाईपमध्ये मळून घ्यायचं आहे पीठ. आणि थोडंसं घट्ट वाटलं ना तर आपण थोडंसं पाणी टाकून याला परत मळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं जाडसर पीठ दळून आणल्यामुळे हाताला बिलकुल चिपकलं जात नाही आहे आणि भाकरी पण एकदम छान अशी बनली जाते. शहरामध्ये खूप बारीक पीठ दळून दिलं जातं, तर त्यावेळेस नक्कीच थोडंसं जाड दळायला सांगून थोडंसं जाड दळून आणायचं आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे भाकरी त्या टाईपमध्ये तुम्ही याचा हुंडा बनवून घ्यायचा आहे. मी छान असं हे पीठ मळून घेतलं आहे, तर याचा हुंडा बनवून घेऊ.
तर या टाईपमध्ये बनवून घ्यायचं आहे. आणि आपण ही भाकरी बनवण्यासाठी थोडंसं पीठ खाली टाकून घ्यायचं आहे आणि वरतून पण थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे, जास्त पण नाही, थोडंसंच एकदम. आणि ही भाकरी आपण थापून घ्यायची अशी. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छोटी मोठी भाकरी बनवून घ्यायची. सुरुवातीला एकाच हाताने बनवून घ्यायची आणि तुम्ही जर जास्तच मोठी बनवत असाल तर दोन्ही हाताने बनवून घ्यायची. मी जास्त जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही अशी भाकरी बनवून घेतलेली आहे. तर आता ही भाकरी आपण भाजून घेऊया. आणि ही भाकरी तव्यावर टाकताना ही साईड खालच्या साईडला करायची आहे आणि ही साईड वरच्या साईडला अशी आपण भाकरी टाकून घेणार आहोत तव्यावर. आता मी याच्यावरती भाकरी टाकून घेते. तवा छान गरम झालेला आहे आणि गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. तर ही खालची साईड आपण वर केलेली आहे आणि आपण वरच्या साईडला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. सगळीकडे असं व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. की भाकरी अर्ध्या मिनिटात पलटून घ्यायची आहे. आता आपण पलटी केलेली भाकरी 2-3 मिनिटात खालच्या साईडने व्यवस्थित भाजली जाते. तर आपण सैल करून घ्यायची सगळ्या साईडनी आणि परत अशी काढून घ्यायची. हे पहा या टाईपमध्ये. तर थोडीशी कच्ची आहे तर आपण परत या साईडने भाजून घ्यायची. आपण खालच्या साईडने पण व्यवस्थित सगळीकडे ब्राऊन अशी भाजून घ्यायची भाकरी. खालच्या साईडनं आपण मस्त ब्राऊन भाजून घेतलेली आहे भाकरी. तर कुठे कच्ची वाटत असेल ना थोडाफार हा पार्ट, तर आपण हा पार्ट पण भाजून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने मी व्यवस्थित भाजून घेतली आहे सगळीकडे ब्राऊन अशी. तर आता आपण या साईडने पण भाजून घेऊ. आपली भाकरी मस्त अशी फुललेली आहे. आपण या टाईपने उडदाची भाकरी केली ना तर खूप छान होते आणि मस्त फुलली जाते. आपली भाकरी मस्त भाजलेली आहे ब्राऊन रंगावरती. तर हे थोडंसं साईडला जे कच्चं वाटते ना ते आपण परत भाजून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित भाजून घ्यायची भाकरी, म्हणजे एकदम टेस्टी बनते आणि कच्ची कुठेही ठेवायची नाही आहे. या साईडला वगैरे सगळीकडे मस्त ब्राऊन भाजून घ्यायची आहे. तर मी ही भाकरी आता काढून घेते, छान भाजलेली आहे. मी बाकीची भाकरी पण याच टाईपने बनवून भाजून घेते.
मी सगळ्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. तर छान अशा सगळ्या भाकरी ब्राऊन भाजून घेतलेल्या आहेत आणि मस्त तयार झालेल्या आहेत आपल्या भाकरी. उडीदची भाकरी बनवताना आपण ज्वारी आणि उडीदचं प्रमाण एकदम व्यवस्थित घ्यायचं आहे आणि दळून पण छान आणायचं आहे, थोडंसं ज्वारीपेक्षा मोठं. मग आपली भाकरी नक्कीच छान बनते आणि भाजली पण व्यवस्थित पाहिजे, अशी गोल्डन ब्राऊन, म्हणजे नक्कीच खूप टेस्टी बनते ही भाकरी. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने भाकरी. ज्या मुली शहरात राहतात त्यांना बिलकुलच भाकरी बनवता येत नाही. माझ्या वहिनींना पण भाकरी नाही बनवता येत, तर त्यांना ही रेसिपी पाहून नक्कीच आनंद होईल. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने उडदाची भाकरी. आणि मी या भाकरीसोबत खाण्यासाठी बनवलेलं आहे मुगाचं मिरचू. तर या उडदाच्या भाकरीसोबत ना हे मुगाचं मिरचू एकदमच टेस्टी असं दोन्हीचं कॉम्बिनेशन होतं. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने उडदाची भाकरी. आणि या मिरचूची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मिरचू पण ह्या टाईपने बनवा. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.